प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस जुलैच्या भागामध्ये आता मुक्ता टिफिन भरत असते आणि सईला आवाज देते, सई माऊ लवकर ये, व्हॅन आलेली आहे खाली, असं म्हणत ते सईला आवाज देत असते. तोपर्यंत इकडे आता लकी आणि इंद्रा दोघंजण ब्रेकफास्ट करत असतात. सई येते आणि माझी सगळी तयारी झाली, फक्त मुक्ता ही टिफिन दे. मग मुक्ता सांगते, हे बघ टिफिनमध्ये तुझ्या आवडीची मटकीची उसळ दिले. यावरती सई सांगते, मला चिप्स पण दिलेत ना? मुक्ता म्हणते, हो ग चिप्स पण दिलेत, पण जर चपाती भाजीचा डब्बा संपला नाही तर उद्यापासून चिप्स आणि असं काही देणार नाही बरं का. तितक्यात तिथे सागर येतो आणि तो म्हणतो, चल चल व्हॅन आले खाली. यावरती मुक्ता सांगते, सागर त्या व्हॅनवाल्याला जरा न व्हॅन हळू चालवायला सांगा, खड्डे वगैरे खूप आहेत ना, मुलांना खूप अचके बसतात. यावरती सागर म्हणतो, मी स्वतः व्हॅन चालवू का? आणि यावरती इंद्रा आणि लक्की आता हसायला लागतात. आता मात्र इकडे मुक्ता सांगते, सई माऊ सावकाश आणि अजिबात चिडायचं नाही, रागवायचं नाही, कुणावरती कुणी भांडलं तरी आपण चिडायचं नाही. यावरती इंद्रा म्हणते, असं नाही हं करायचं, कोण जर चिडलं ना त्याला आपण दोन ठेवून द्यायचे, असं म्हणत आता मात्र इंद्रा सईशी बोलत असताना मुक्ता पाण्याची बॉटल आणते आणि सई माऊ राग आला ना तर दोन ठेवण्याच्या ठेवण्याच्या ऐवजी दोन घोट पाणी प्यायचं, म्हणजे आपला राग शांत होतो, असं म्हणते. आणि तोपर्यंत मग मात्र आता सागर सईला घेऊन निघून जातो. त्यावरती मुक्ता सांगत असते, सावकाश. तर आता लकी म्हणतो, वहिनी अगं गेली ती, ते सगळं जाऊ दे, तू ये बरं ब्रेकफास्ट करायला. यावरती मुक्ता म्हणते, मी तुमच्या दोघांसाठी चहा आणि कॉफी देते. दोघांना चहा कॉफी दिल्यावरती लकी म्हणतो, वहिनी ये की आमच्यासोबत ब्रेकफास्ट कर. यावरती इंद्रा म्हणते, ही आणि आपल्यासोबत ब्रेकफास्ट करणार नाही हं, तो सागर येईल, मग दोघं जण एकमेकांकडे टक लावून बघतील, एकमेकांकडे बघता बघता नाश्ता करतील, एकमेकांकडे बघत लाजतील, ते आपल्यासोबत कसा काय नाश्ता करणार. यावरती लकी म्हणतो, अच्छा अशी आहे का ही गोष्ट. मग मुक्ता आपल्या तोंडावरती हात ठेवते आणि चक्क मुक्ता लाजते. तोपर्यंत इकडे आता सावनीने फोन लावलेला असतो हर्षला. हर्षला फोन लावून सावनी म्हणते, हर्ष तुला खरं सांगू का तर माझा त्या मुक्तावरती पूर्णपणे विश्वासच नाहीये. ते मुक्ता आहे ना माझ्या बाजूने का सागरला समजवेल, म्हणजे सई तर तिला ऑलरेडी मिळालेली आहे, सई मिळाले म्हटल्यावरती का बरं ती आदित्यला आदित्यला पण ती त्याच्याकडेच नेईल, माझा मुक्तावरती विश्वासच नाहीये. यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तू उगाचच या सगळ्यामध्ये ना विचार करत बसू नकोस, इतका सगळा विचार केलास ना तर तुझ्या डोळ्याखाली डार्क सर्कल येतील आणि मग लग्नामध्ये ग्लो कशी करशील. एक गोष्ट लक्षात घे, तुझ्या चेहऱ्याखाली डार्क सर्कल आलेले आणि लग्नात तू ग्लो नाही केलंस तर मला अजिबात आवडणार नाही. तुझ्या चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी मी तुझ्यासाठी खूप मोठं सरप्राईज पाठवतोय. यावरती त्यावरती सावनी म्हणते, खरं सांगू का हर्ष, तर तुझ्याशी बोलले ना की खरंच माझं बर्डन खूप कमी झाल्यासारखं वाटतं, पण सरप्राईज कसलं सरप्राईज? त्यावरती लगेचच इकडे हर्ष म्हणतो, अगं तुम्हाला बायकांना सरप्राईज कळतं ना, सरप्राईज सांगायचं असतं का? नाही ना, तर आता जे सरप्राईज आहे ते तुझ्याकडे येणारच आहे, पण तू जास्त स्ट्रेस घेऊ नको, छानपैकी झोप वगैरे काढ, जेणेकरून तुझ्या डोळ्याखाली डार्क सर्कल येणार नाहीत. असं म्हणत हर्ष आता सावनीला सरप्राईज देण्याचा प्लॅन करत असतो. इकडे सावनी भलतीच खुश होते. तोपर्यंत सईला व्हॅनमध्ये सोडून सागर येतो आणि तो म्हणतो, काय त्या व्हॅनमध्ये गर्दी असते म्हणून सांगू, म्हणजे कसं काय मुलं मॅनेज करतात? यावरती मुक्ता सांगते, या वयामध्ये मुलांना हे असं जाणं आवडतं, म्हणजे आपण म्हणतो ते कसं मॅनेज करतात, पण त्यांचं त्यांचं मॅनेज होत असतं, इतका काही आपण विचार नाही करायचा. असं म्हणत मग मात्र मुक्ता सागरला कॉफी घालते आणि त्याला कॉफी देते. सागर म्हणतो, या तुम्ही पण कॉफी घ्यायला या. मुक्ता म्हणते आलेच. असं म्हणत मुक्ता स्वतःसाठी कॉफी बनवणार, तितक्यात तिथे मिहीर येतो आणि वा काय कॉफीचा सुगंध येतोय, म्हणजे हा सुगंध एकशे एक मधून येतोय की एकशे दोन मधून? यावरती सागर म्हणतो, अरे बाळा तुझं लग्न त्या एकशे एक वाली सोबत ठरलंय, म्हणजे लगेचच काय एकशे एक मधूनच सगळे सुगंध येणार का? अरे एकशे दोन मधून इथून येतोय सुगंध, कळतंय का तुला? असं म्हणत सागर मिहीरचा कानच धरतो. मिहीर म्हणतो, बरं आहे इकडूनच येतोय ते, तिकडून आला असता ना तर काही खरं नव्हतं. असं म्हणत आता मात्र इकडे मिहीर बसतो आणि आता कॉफी घ्यायला लागतो. मग मुक्ता आपल्या स्वतःसाठी बनवलेली कॉफी आता मिहीरला देते. मिहीरला कॉफी दिल्यावरती आता घरातलं दूध संपलेलं असतं. मुक्तासाठीची कॉफी मिहीरला येते आणि सागर म्हणत असतो, मुक्ता या कॉफी घ्यायला तुम्ही. यावरती मुक्ता म्हणते, हो तुम्ही घ्या बरं. तितक्यात बोलता बोलता सागरची कॉफी थंड होते. कॉफी थंड झाली म्हणून ती गरम करण्यासाठी तो पुन्हा किचनमध्ये येतो आणि मुक्ता माझी कॉफी तर थंड झाली. मुक्ता म्हणते, तुम्ही बसा, मी कॉफी तुम्हाला गरम करून देते. सागर पाहायला जातो तर पातेल्यातलं दूध संपलेलं असतं, म्हणून मुक्ता कॉफी घ्यायला तिकडे येत नाहीयेत असं समजल्यावरती सागर आपल्या कपातली कॉफी त्याच दुधाच्या पातेल्यामध्ये ओततो आणि आता ते पातेलं गरम करत ठेवतो. पातेलं गरम झाल्यावरती तो एक आपल्या कपामध्ये कॉफी गाळतो आणि मुक्ता तुम्ही कधी कॉफी घेणार? मुक्ता म्हणते मी नंतर घेईन. यावरती सागर म्हणतो असं चालणार नाहीये, सुखदुःखामध्ये जर का आपण एकमेकांची साथ देतो, सुखदुःख शेअर करतो तर कॉफी तर नक्कीच शेअर करू शकतो ना. मला माहिती आहे कॉफीला दूध नाहीये म्हणून तुम्ही कॉफी घेत नाहीयेत ना, घ्या बरं ही कॉफी. असं म्हणत सागर आता मुक्ताला कॉफी एक सिप स्वतः घेतो, एक सिप मुक्ताला देतो. छानपैकी दोघांचा रोमॅन्स चालू असतो. आता मुक्ता भांडी घासत असल्यामुळे तिच्या हाताला साबण लागलेला असतो. मग सागर स्वतःच्या हाताने मुक्ताला कॉफी पाजतो. दोघं जण एकमेकांकडे छान प्रेमाने रोमॅन्टिक होऊन पाहत असतात.
तोपर्यंत इकडे आता सावनीला सरप्राईज द्यायला इकडे हर्षने खूप सारे दागिने बनवलेले असतात. तोडे, पाटले, बांगड्या, नथ, सगळे सगळे दागिने, हाराचे तीन चार प्रकार, कानातल्यांचे तीन चार प्रकार, असे बरेचसे दागिने बनवून आता तो सगळे मिहिकाला दाखवत असतो. मिहिका त्याची इव्हेंट मॅनेजर असते आणि मिहिका सगळे सगळे दागिने पाहत असते. त्यातला एक नेकलेस मिहिकाला खूप आवडतो आणि ती म्हणते, खरं सांगू का हर्ष जीजू, तुम्ही सगळे दागिने खूप सुंदर बनवलेत, म्हणजे तुमच्या चॉईसची दाद द्यावी तेवढी थोडी आहे. यावरती हर्ष म्हणतो सावनीकडे बघितल्यावरती, माझा चॉईस कसा आहे तुला कळतच असेल ना? यावरती मिहिका म्हणते, हो खरंच, म्हणजे तुमचा चॉईस खूप छान आहे आणि त्यातल्या त्यात हा नेकलेस आहे ना, हा नेकलेस तर खूपच सुंदर आहे. यावरती हर्ष म्हणतो, काय हा नेकलेस तुला आवडला का? यावरती मिहिका म्हणते, हो किती सुंदर डिझाईन आहे, एकदम एलिगंट. यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे मग हा तू घेऊन टाक. यावरती मिहिका म्हणते, नाही नाही हा मी हा घेऊ शकत नाही, हा सावनी मॅडमसाठी तुम्ही बनवलायत ना, मग सावनीसाठी बनवलेला नेकलेस मी नाही घेऊ शकत. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, तुझा प्रॉब्लेम काय आहे? यावरती मिहिका म्हणते, नाही. हर्ष म्हणतो, माझ्याकडून गिफ्ट घेण्यामध्ये तुला काही प्रॉब्लेम आहे का? मिहिका म्हणते, नाही जीजू, तुमच्याकडून गिफ्ट घेण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण इतकं महागडं गिफ्ट मी नाही घेऊ शकत. यावरती आता हर्ष म्हणतो, अच्छा म्हणजे तुला गिफ्ट माझ्याकडून घेण्यात प्रॉब्लेम नाही आहे, तर गिफ्ट महागडं आहे म्हणून प्रॉब्लेम आहे का? पण एक लक्षात घे, आता तुझं आणि मिहीर दोघांचं सुद्धा लग्न होणारच आहे की नाही? मला एक गोष्ट सांग, तुमच्या दोघांच्या लग्नाला मी काहीतरी जीजू म्हणून तुला गिफ्ट देणारच ना, मग तू आत्ताच माझा मान ठेव बरं, हे गिफ्ट तू घे. मिहिका नाही नाही म्हणत असते, पण हर्ष काही ऐकत नाही. तुझ्या लग्नाचं गिफ्ट समज, पण हे ठेव, तू हे घेतलं नाहीस तर मला खूप वाईट वाटेल, कळतंय ना? मला जीजू म्हणतेस ना, मी तुला माझी फॅमिली मानतो ना, मग हे तुला घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत तो आता आग्रह करतो. मग मिहिका विचार करते, यांचा आग्रह मोडणं म्हणजे यांचा अपमान करण्यासारखं आहे. आणि मग मात्र मिहिका त्याच्या गोडगोड बोलण्याला भुलते आणि तो नेकलेस घेते आणि तो नेकलेस घेतल्यावरती एका बाजूला तो नेकलेस ठेवते आणि thank you Harsh जीजू असं म्हणायला लागते. तितक्यात मिहिकाचा फोन वाजतो. मिहिकाच्या कंपनीमधून मिहिकाला कॉल आलेला असतो. मिहिका कॉलवरती बोलते, तिला ताबडतोब जाणं भाग असतं. मिहिका म्हणते, ठीक आहे मी आलेच, असं म्हणत मिहिका आपला तिथले सगळे डॉक्युमेंट्स, आपले सगळे कागदपत्र घेऊन जायला निघते. तोपर्यंत हर्ष आता तो नेकलेस एका पेपर बॅगमध्ये भरतो आणि तो मिहिकाच्या हवाली करतो. मिहिका thank you जीजू असं म्हणून तो आता पेपर बॅग उचलते आणि तो नेकलेस एक्सेप्ट करते आणि ते सगळं घेऊन ती आता बाहेर पडते. हर्ष विचार करतो, ज्याप्रमाणे आज तू हा नेकलेस एक्सेप्ट केलायस ना, एक दिवस तुला सुद्धा मी असाच एक्सेप्ट मला करायला लावणार आहे. मला त्या सावनीमध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, मला आता इंटरेस्ट आहे तो फक्त आणि फक्त तुझ्यामध्ये आणि तुला सुद्धा माझ्यामध्ये इंटरेस्ट यावा यासाठी मी प्रयत्न करणार आहे. असं म्हणत मात्र आता हर्ष डोक्यामध्ये कटकारस्थानं चालू असतात. तोपर्यंत इंद्रा ह इकडे आता इंद्रा, मिहिर आणि आता लकी तिघ जण बोलत असतात आणि इंद्रा सांगत असते, काय चार माणसं, फक्त चार माणसं? यावरती लकी म्हणत असतो, अरे माझा मित्र आहे ना तो पोरगी बघायला गेला होता ना, तो सात माणसं घेऊन गेला होता आणि ह्या हर्षने लग्नाला फक्त चार माणसं बोलवलेत. यावरती मिहीर म्हणतो, बघ तरी. असं चार माणसं हे बोलणं चालू असताना तिकडे मुक्ता आणि सागर येतात आणि सागर म्हणतो, कुणी कुणी चार माणसं लग्नाला बोलवलेत? यावरती इंदिरा म्हणते, तो सहा फुटी बैल, त्याने लग्नाला त्याच्याकडून फक्त चार माणसं बोलवलेत. यावरती मात्र आता सागर म्हणतो, हे तुम्हाला कसं कळलं? तर मात्र इकडे आता मिहीर सांगतो, अरे मिहिकाने गेस्ट लिस्ट पाठवले ना, मिहिकाने गेस्ट लिस्ट पाठवले, त्या गेस्ट लिस्टमध्ये हर्षी फक्त चार माणसं आहेत आणि मिहिकाला तर मला कळतच नाहीये लग्न आता या फक्त त्या हर्षचं आणि सावनीचं लग्न आहे, पण ही हर्षची सगळी सरबराई करायला लागले, मिहिकाचं खरंच मला काही कळतच नाहीये. आता मुक्ताच्या मनामध्ये दोन प्रश्न एकाच वेळेला येतात. मुक्ता विचार करते, म्हणजे ही मिहिका ही मिहिका सतत त्या हर्षचे का कामं करत असते, मला मिहिका सोबत बोलायला पाहिजे आणि हा हर्षने फक्त लग्नाला चार माणसं का बोलवलेत? आणि मुक्ताच्या मनामध्ये प्रश्न येतो की चारच माणसामध्ये हे सगळं का करतोय, त्याचे इतके कलीग्ज आहेत आणि सगळं आहे तरी सुद्धा चारच माणसांना तो का बोलवतोय? त्यावरती लकी म्हणतो, काय रे मिहीर, म्हणजे असं का त्याने केलं असेल, फक्त चार माणसं बोलवून त्याला काय सिद्ध करायचं आहे? यावरती मिहीर म्हणतो, काय माहिती, मला मिहिका सांगत होती की हर्ष जिजूंना लग्न अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे. यावरती मुक्ता विचार करते, नाही नाही, काहीतरी इथे पाणी मुरतंय. म्हणजे ज्या वेळेला त्याने पेपर बनवलेले असतात लिव्ह इन रिलेशनशिपचे, ते सुद्धा मुक्ताने पाहिलेले असतात. त्यानंतर सावनीने पेपर बनवून त्याच्याकडून सह्या घेऊन अर्धी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून घेतलेली असते, ते पण पेपर त्याने साईन करून आदित्यला नॉमिनी पण बनवलेलं असतं. मुक्ता विचार करते, नाही, हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी गेम चालू आहे, त्याचं काहीतरी वेगळं चालू आहे आणि या सगळ्यामध्ये मला हा शोध घ्यायलाच पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे मिहिका. मिहिका का बरं तिकडे सारखी थांबत आहे? म्हणजे तिला इव्हेंट मॅनेजर म्हणून पूर्ण ह्या लग्नाची जबाबदारी सोपवलेली असताना फक्त हर्षच्या पुढे मागे ती का करते? नाही नाही, काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि आता मुक्ताला संशयाची आता मनामध्ये पाल चुकचुकते की हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन आहे दोन गोष्टींचं, एक म्हणजे लग्नाला चारच माणसं, दुसरं म्हणजे मिहिकाला सतत हर्षच्या इकडे थांबलेलं पाहणं. या गोष्टींचा छडा लावण्यासाठी मुक्ता आता काहीतरी मनामध्ये विचार करते. तोपर्यंत ती आता विचार करते, नाही नाही, मी डायरेक्ट मिहिकालाच कॉल करते, मनामध्ये जी शंका आहे ती मिहिकाकडूनच मी सॉल्व्ह करून घेते, असा विचार करत ती मिहिकाला कॉल करते. मिहिकाला कॉल करते तेव्हा मिहिका जस्ट हर्षच्या घरातून निघालेली असते.
हातामध्ये खूप सारे तिचे डॉक्युमेंट्स, एका हातामध्ये हर्षने दिलेला हर्षने दिलेला नेकलेस आणि दुसऱ्या हाताने फोन उचलत असताना या गडबडीत तिच्या हातातून डॉक्युमेंट्स खाली पडतात, सगळे पेपर खाली पडतात आणि आता ते पेपर उचलण्याच्या नादामध्ये ती फोन सुद्धा उचलते. फोनवरती बोलता बोलता, हॅलो ताई, अगं काय बोलतेस? यावरती मुक्ता म्हणते, काय ग, काही गडबड चालू आहे का? आवाज तुझा थोडासा वेगळा वाटतोय. यावरती मिहिका म्हणते, अगं काही नाही, तुझ्याशी फोनवरती बोलता बोलता माझं ना हातामधले सगळे कागद खाली पडले, तेच कागद मी उचलते आहे. यावरती मुक्ता म्हणते, एक मिनिट, तू आहेस तरी कुठे? त्यावरती मिहिका म्हणते, आत्ताच मी हर्ष जिजूंच्या घरातून बाहेर पडलेली आहे, मला माझ्या कंपनीत थोडंसं काम आहे. मुक्ता म्हणते, तुझं काय ग सारखं त्या हर्ष जिजूंकडे असतं? यावरती मिहिका म्हणते, अगं मी इव्हेंट मॅनेजर आहे ना त्यांची. यावरती मुक्ता म्हणते, अगं पण तू एकटा त्यांचीच आहेस का लग्नाची? इकडे सावनीचं पण लग्न आहे ना, मग तुझं तिकडे काय आहे? आणि मला ना त्या हर्षवर्धनचं काही कळतच नाहीये, लग्नाला पण चार माणसंच बोलवलेत आणि तुझ्याशी इतकं का जवळीक करतोय? यावरती मिहिका म्हणते, अगं ताई, त्यांनी मला एक नेकलेस पण गिफ्ट केलाय. यावरती मुक्ता म्हणते, त्यांनी नेकलेस गिफ्ट केला आणि तू का तो एक्सेप्ट केलास? तुला कळत नाहीये का की त्यांच्याकडून हे असं नेकलेस वगैरे एक्सेप्ट करणं चुकीचं आहे? यावरती मिहिका म्हणते, अगं मी त्यांना नको नको खूप वेळा बोलले, मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते काही ऐकायला तयार नाहीत. आणि त्यांचं पण बघ ना, म्हणजे कसं आहे, ते आत्तापर्यंत एकटे होते, त्यांना कोणीही फॅमिली म्हणून नव्हती, पण त्यांना आता सावनीसोबत लग्न झाल्यामुळे एक एक्सटेंडेड फॅमिली मिळाली असं वाटते. आदित्य, मिहीर आणि मी, आम्ही तिघंजण त्यांची एक्सटेंडेड फॅमिली आहोत असं त्यांना वाटते, म्हणून त्यांनी मला हा नेकलेस ऑफर केला. ॲक्च्युली त्यांनी सावनीसाठी घेतला होता, मला आवडला म्हणून ते मला म्हटले की तू ठेवून घे. खरं सांगू का तर म्हणजे आता लग्नामध्ये ते मला काहीतरी गिफ्ट देणारच ना, ते मला म्हटले की तुझं आता लग्न येऊ घातलंय, तुला लग्नात काहीतरी मी गिफ्ट देणारच, तर हे गिफ्ट तू ठेव. आणि बघ ना, सागर जिजू सुद्धा लग्नामध्ये मला काहीतरी गिफ्ट देणार, मग मी त्यांना नाही म्हणू शकते का? तसंच हर्ष जिजूंना मी नाही नाही म्हणू शकले आणि मला ते गिफ्ट घ्यावं लागलं. यावर ते मुक्ता चिडते आणि हे बघ, तू ते हर्ष आणि सागर या दोघांचं कंपॅरिझन करू नकोस हं, त्या दोघांचं लांब लांबपर्यंत कुठेही कंपॅरिझन नाहीये, त्या दोघांचं कंपॅरिझन करण्याची चूक तू करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, सागरच्या नखाची सर सुद्धा त्या हर्षवर्धनला येणार नाहीये. यावरती मिहिका म्हणते, ताई तू कुठून कुठे पोहोचलीस? मी कुठे म्हणते आहे हे सगळं असं होणार आहे म्हणून, मी तुला घडलेला प्रकार फक्त सांगते आहे. यावरती मात्र मुक्ता म्हणते, एक काम कर, लवकर तुझं काम उरक आणि इकडे ये बरं, सारखं त्या हर्षकडे जायची काही गरज नाहीये असं म्हणत मुक्ता तिला दटावते आणि फोन ठेवते. पण मुक्ताच्या मनामध्ये काहीतरी संशय येतो, नक्कीच काहीतरी चुकीचं घडतंय किंवा नक्कीच काहीतरी वेगळं घडतंय जे आपल्याला समजत नाहीये, आपल्यापासून लपवून ठेवलं जातंय. आणि मग मात्र मिहिकावरती डोळ्यामध्ये तेल आणून पाळत घालण्याचं मुक्ता ठरवते आणि मिहिकाच्या हालचालींवरती मुक्ता आता लक्ष ठेवते, जेणेकरून हर्ष मिहिकाचा फायदा घेऊ शकणार नाही. इकडे हर्षचं प्लॅनिंग सुरू होतं. हर्ष आपल्या नोकराला सांगतो, मिहिका मॅडम येतील, मिहिका मॅडम आल्या की हे जे मी तुला देतोय ना ते तिच्या ड्रिंक्समध्ये मिक्स करायचं आणि मग हे सगळं घडवून आणायचं, असं म्हणत हर्षची नेहमीची ट्रिक असते, ड्रिंक्समध्ये कसलं तरी औषध मिक्स करायचं आणि मग तिला आपला फायदा करून घ्यायचा, असा विचार करत आता मात्र हेच मिहिकाच्या बाबतीत करायचं ठरवतो. तितक्यात मिहिका येते. मिहिका आल्यावरती नेहमीप्रमाणे ते टाकून तिचा नोकर त्याचा नोकर ज्यूसमध्ये ते औषध टाकून ज्यूस घेऊन घेऊन येतो, पण घडते गडबड वेगळीच, म्हणजे ते ज्यूस मिहिकापर्यंत पोहोचण्याच्या आधीच ते ज्यूस आता सांडतं आणि हर्षचा प्लॅन फ्लॉप होतो. चिडलेला हर्ष आपल्या नोकरावरती खूप चिडतो आणि काय मूर्खपणा आहे हा सगळा. मिहिका म्हणते, जिजू राहू दे, मी हे सगळं वॉश करून घेते. तोपर्यंत आता मिहिका वॉशरूम मध्ये जाते आणि त्यामुळे तिचा फोन मुक्ताला लागत नसतो. मुक्ता विचार करते, मिहिका अगं कुठे आहेस तू, तुझा फोनच लागत नाहीये. नाही नाही, मला आता हर्षकडे यायलाच पाहिजे, काहीतरी गडबड आहे, असा विचार करत मुक्ता हर्षकडे जायला निघते. तोपर्यंत हर्षची नाटकं सुरू झालेली असतात. मला चक्कर येते, मला असं होतंय, मला हे होतंय आणि ते होतंय, अशी ऍक्टिंग सुरू करताना मिहिका म्हणते, जिजू जिजू काय होतंय तुम्हाला? मिहिका घाबरते आणि हर्षला उठवण्याचा प्रयत्न करते. हर्ष म्हणतो, मला ना मला बेडरूम मध्ये घेऊन चल, माझी तब्येत बरी नाहीये. मग मिहिका त्याला उठवते. तो मिहिकाच्या खांद्यावरती हात टाकतो आणि एकदम चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो. मिहिकाला ते जाणवत असलं तरी हर्षची तब्येत बरी नाही म्हणून मिहिका त्याला आता रूममध्ये घेऊन चाललेली असताना तिकडे मुक्ता येते. मुक्ता हे पाहते आणि खाडकन हर्षच्या एक थोबाडीत देते आणि काय चाललंय तुझे, जे काही उद्योग चाललेत ना हे सगळे उद्योग आता मला माहिती आहेत, मिहिकाला अशा पद्धतीने तू फसवू शकत नाहीस, असं म्हणत मुक्ता आता हर्षला जाब विचारते. हर्षचा घाणेरडा प्लॅन वेळेतच पोहोचून मुक्ताने फ्लॉप केलेला असतो. हर्षच्या तावडीतून, हर्षच्या घाणेरड्या प्लॅनमधून मिहिकाची सगळ्या प्रकारे मुक्ताने सुटका केलेली असते.